स्वागत आहे मित्रांनो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही जात आहोत, मी नाही सांगणार आणि अस्मिता सांगणार आहे. कुठे जाणार बेटा आपण?
यशस्वीकडे.
कोणाकडे?
यशस्वीकडे.
यशस्वी कुठं राहते?
कल्याणला.
कुठं राहते?
कल्याणला.
कल्याणला. आम्ही चाललोय आता कल्याणला आणि बघू शकता अं, आम्ही कावेरीची वाट बघतोय आणि कावेरी आली का लगेच आम्ही निघणार आहोत. आम्ही बसलेलो आहे, ती दरवाजा बंद करून येते. तर आम्ही तर बघत राहा कंटिन्यू. बघा कावेरी आलेली आहे. चल लवकर, उशीर होतोय आपल्याला. हां, अरे बापरे, काय झालं तुला? त्याच्या हातात काहीतरी आहे मित्रांनो, स्पेशल काहीतरी आहे, त्याच्यामुळे ती दाखवत नाही. लबाय लपून ठेवलं आहे स्कूटीच्या आड. बरं बरं ठीक आहे, चल उशीर होतोय आपल्याला, तर आम्ही निघतो आता, कंटिन्यू करत राहा. मित्रांनो आमची अस्मिता अंगाई गीत म्हणते, तर तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा.
हिरवा पाना पाना हरी शिवांच्या पानाना, हिरवा पानाना पाना हरी शिवांच्या पाना, जो जो रे बा जो जो रे, हिरवा माना पाना हरी शिवांच्या पाना, हिरवा पाना पाना हरी शिवांच्या पाना, जो जो रे बाला जो जो रे, जो जो रे बाला जो जो रे, हरी शिवांच्या पाना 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 हरी शिवांच्या पाना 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 हरी शिवांच्या पाना जो.
दर्गा मामा. बघा मित्रांनो, आमचा हा शॉर्टकट मार्ग आहे, लोणी व्यंकनाथला निघतो. लोणी व्यंकनाथवरून आम्ही दौंडला जाणार. दौंड जंक्शन आहे ट्रेनचं. तर आम्ही रेल्वेने जाणार आहोत. कार तिथं पार्किंग करून रेल्वेने जाणार आहोत. तर बघा पुढं कंटिन्यू बघत राहा. आता तू गाडी चालवली सर, तिकडे मला बसू दे. हे बघा आता कावेरी गाडी चालवणार आहे.
पप्पा ही माझी जागा आहे.
कोणती जागा?
ही बारी.
हा का?
बघा मित्रांनो, कावेरी गाडी चालवते. हे बघा रस्त्याने. तिची सुरुवात आहे. तिने क्लास लावलेले त्या ड्रायव्हिंग स्कूलला. चाललंय वीस तीसच्या स्पीडने हळूहळू चालते गाडी. <laughs> हळूहळू शिकल.
क्लास म्हणजे क्लच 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 मम्मीची क्लचला चालतात. हे बघा, ह्या उघडतं आणि ह्या असं बंद करून द्यायचं. दा दा दा.
मित्रांनो, आपण पार्किंगला गाडी लावलेली आहे, पे अँड पार्क, तुम्ही बघू शकता. आणि आता चाललो आहे, ट्रेन लागलेली आहे. अस्मिता आणि अस्मिताची मम्मी गेली तिकीट काढण्यासाठी. हे बघ इथं. किती घेतले?
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस को जाने वाली एक छः तीन पाँच दो नागरकोइल मुंबई छत्रपती.
ए चिमे, हाय कर. फायनली आम्हाला ट्रेन भेटली आणि बघू शकता. चल चल पाठवून सरक सरक चल, बाय कर बेटा. दुसरी ट्रेन आली काय ना? बाय बाय कर. घाबरते घाबरते दुसरी ट्रेन आल्यावर घाबरते, घाबरते माझे घाबरते घाबरते घाबरतो. अस्मिता आणि माझी कशी मस्ती चालू आहे बघा.
गंडे पाय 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 तुम्ही चल मागे चावते माहिती का? चावते का? चालेल का तुला? ए दुसरी आगीन गाडी घेऊन जाईल ना. हां काय करताय का ते? तुला घंटा गाडी आहे? इंडिया, हा इंडियन इंडियन रेल्वे. वा वा छान. कोणती रेल्वे आहे? हां बाय कर त्यांना. त्याचं स्टेशन आहे. हां चिन्मय असं आहे.
नमस्कार.
हा.
पण.
हा हा.
पण आहे.
हा. अच्छा.
उंदरं भरपूर इकडे. सांग माऊला आम्ही आलो म्हणा. माऊ आम्ही येतोय सांग.
मामी येत आहे.
<laughs>
विक्रोली, कुर्ला, दादर, भायखला या स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक छह बजकर छियालीस मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज लोकल है.
काय?
ये लोकल डोंबिवली, ठाणे, मुलुंड, विक्रोली, कुर्ला, दादर, भायखला स्थानकों पर रुकेगी. प्लॅटफॉर्म क्रमांक.
तर मित्रांनो, आम्ही फायनली कल्याणला पोहोचलेलो आहे. अं, खूप मजा आली, घाट बघितला, चिवने पण खूप मजा केली का रे बेटा? हां, चला तर अं, आता आम्ही जातोय अं, बहिणीकडे रूमला आणि बघत राहा कंटिन्यू. विजयनगर नाका.
तुम्हाला कुठे आहे?
हा हे बा, आईस्क्रीम खाते. बस बस बस, संपून जाईल बेटा तो. पाण्याचे कनेक्शन बघ कसे असतात. अशा पद्धतीने मेन पाईप करून लाईन घेतली जात असते. तर आता आम्ही जवळपास पोहोचलेलो आहे. बघा, आता मस्त रस्ता झाला आहे बघा. पंचशील कॉलनी यांची आणि पहिलंच घर आहे बहिणीचं. माझी सख्खी बहीण आहे सुरेखा. ए हळूच हां, चला इकडे इकडे इथे ग. काय गं, नारळ फोडला? हां, अरे रे रे.
बघा कावेरीने येते उद्घाटन केलं. माव कुठे गेले बेटा? हां कोण?
तुम्हाला घ्यायला गेले.
हा का, आम्ही आलो असतो ना वरतून का.
हा, कुठून आले तुम्ही? हे तुमच्यासाठी गरम होत.
हे बघा,
तिकडे गेले असं.
तर फायनली आम्ही पोचलेलो आहे. आता थोडंसं फ्रेश वगैरे होतो. हाय, चला आज काही मेनू आहे स्वयंपाकाचा बघूया आपण. अरे बापरे, मासे! हे कोणता मासा आहे का ताई?
सुरमई,
ही सुरमई आहे आणि हे मांदेली म्हणजे सुकट आहे ना, हा ओला सुकट.
मांदेली. हा, सुकट,
हे बघा. आणि हे काय
कोळंबी.
कोळंबी.
हा, आपला सोडा नाही का असतो सुकवलेला, ती ओली.
हा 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 का.
हा,
मग आज हे तिन्ही पदार्थ करणार आहे काही याच्यातला आम्हाला एकच देणार आहे आज? हा <laughs> हा? हे बघा, <laughs> सांग लवकर, तिन्ही करणार आहे का एकच आहे आज मेनू?
तुम्हाला जे पाहिजे ते करून देणार.
हा का? नाही, आम्हाला ना आज सुरमई खायची इच्छा आहे आणि मांदेली आणि हे काय सोडा बिडा काय असेल ना ते आम्हाला उद्या दे. आणि हे बाटले खूप छान आहे बरं का. वाव, कितीची बॉटल आहे का ही?
साडेतीनशे.
हे बघा, बिस्लरीची ब्रँड आहे हा बिस्लरीचा. आणि साडेतीनशे रुपयाचं पाण्याची बॉटल आहे. मग बघा मित्रांनो किती छान तिचं झाकण बघा. किंमत आहे का त्याच्यावरती?
हा,
कुठे
खाली दिसणार खाली.
कुठे दिस दिसते का किंमत तुम्हाला? फोड हा, हे बघा साडेतीनशे रुपये किंमत आहे मित्रांनो. पाणी आणि बघा पाणी किती स्वच्छ पाणी, पण हे <laughs> घरचं पाणी हां तेच आहे का?
हिमालय. नाही नाही, घरचं नाही. हा, तेच आणि खोललं नाही त्या.
अजून खोललं नाही?
नाही.
बापरे कावेरी, आपल्याला एक घेऊन आपल्याला एक घेऊन जा, एक दोन, एकाच का दोन घे आपल्याला बाटल्या. हां, रिच वाटतात एकदम मस्त. आणि हे बघा बहिणीचं किचन तुम्ही बघू शकता. तुम्ही हिला बघितलंच असेल सिद्धटेकच्या सफरमध्ये, आपण सिद्धटेकला गेलो होतो तेव्हा हे आपल्याकडे पाहुणे आले होते, दाजी आणि बहीण. तर यांची गर्दी खूप चालू आहे. कोणता मासा ताई?
सुरमई.
सुरमईचं बघा तवा फ्राय आहे आणि इकडे ग्रेव्ही चालू आहे. म्हणजे कोणता मासा तोच आहे ना सुरमईचा? अतिशय म्हणजे बघूनच तोंडाला पाणी आल्यासारखं वाटतंय. ओके, बाकीचं इकडे मित्रांनो, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल किंवा माहिती करून घ्यायचं असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. काय सांगणार ना तू? <laughs> बरं बरं ठीक आहे.
Papaya. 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 Papaya.
पहिले जेवण करायचं. हो, संपवलं. तुला पण छान हा.
मग ते बघ कोण आहे?
चल मग, चल तिला मग चिवला चार. हा दे, चिवला दे. तो खाली तोंड कर.
माऊ.
काय मग मग तू पण जेव ना, तू पण जेव. असं. दोघं.
टाकूया.
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.